हे ऊस आहे धन्वंतरीच्या पूर्ण प्रॉडक्टने वापरलेला. तर ह्याला किती किती आपले ग्रॅन्युअलचे किती झाले? 5 पोते.
5 पोते.
आपले 3 ग्रॅन्युअल आणि हे ऑर्गॅनिक DAPचे 3, 5 आणि युरिया 2 पोते टाकले ह्याच्यात.
दोन. हा. RP 76. 3. हा. 2 पोते. सगळं मिळून म्हणजे 10 पोते खत पडले बघायला.
10 पोते खत पडलं.
हां.
आणि बाकीचं फवारणी किती गेली ह्याला?
एकच फवारणी केलेली.
तर ह्याला कसं वाटतं तुला?
नाही, चांगलं वाटतं मला.
कांडी हे
कांडी पण लांब लांब पडली.
हां,
8 बोटावर कांडी पडली, 8-10 बोटावर.
8-10 हे कांडी पडली अशी कांडी 8 बोटर कांडी पडली.
हे काय मोरची बोटी.
ऊस बी एकदम जाड पोसला आहे आणि सर्व सामान आहे, असं नाही की छोटा आहे काही मोठा आहे काही.
जाड पोसला ऊस.
तर समाधान वाटतं तुला?
नाही, चांगलं वाटतं.
मग ह्या RPS
शेजारचे ऊस ऊस आपल्या
आता शेजाऱ्याचा ऊस आणि ह्या ऊसात त्याची कांडी ना आपल्या कांडीमध्ये फरक पडतो. या इकडं आता ह्यानी केमिकल्स वापरलेले आहे, बरोबर आहे.
आपल्या आपल्या ऊसाच्या आधी फास्ट ऊस दिसत होता ह्यो.
ह्यांचे केमिकल वापरलेले आहे. हां, हे फास्ट होतं सर. ह्यानी केमिकल वापरलेलं नाही, म्हणजे आपलं सगळं केमिकल वापरलेलं आहे.
आपल्यापेक्षा.
आणि हे आपल्याला पूर्ण धन्वंतरीचं आहे. ती कांडी पाडलेली, जाडी, उंची आणि वरी कलर कसा दिसतो आता, हे कलर कसा हिरवागार दिसतो, हा?
ऊस हाईट पण.
हे कलर हाईट आणि ह्याच्यामध्ये हे शेजारीचा आहे, ह्याचा पिवळा दिसतोय, बरोबर आहे. हे दोन्हीमधलं बांधचमध्ये
आपल्या आधी, आपल्या ऊसापेक्षा आधी फास्ट ऊस होता. हाईटला पण आणि ह्याला पण.
दोन्ही संगच लावलेलं का हे थोडे?
दोन्ही संघ 4-5 दिवसात फरक आहे.
4 दिवसात फरक आहे. मग जर फरक जाणवतो का ह्याच्या?
15 दिवसात फरक असणार. मग आता फरक आहे ना, तुम्हाला दिसतो ना, दिसणार.
नाही, मला तर तुला फरक दिसला पाहिजे ना, शेतकऱ्याला दिसला पाहिजे, शेतकऱ्याला दिसलं पाहिजे, उत्पन्न वाढलं पाहिजे त्याचं.
आता आम्हाला दिसतोय.
आणि खर्च कमी का जास्त वाटतो आपला धन्वंतरीचा?
ना आता बघा ना, हे एक तरी
मग तुम्ही ह्याच्या अगोदर जे करीत होतात ऊस, त्याच्या अगोदर किती खर्च करीत होतात? आता पहिल्यांदाच वापरलं ना आपण ऊसाला,
खर्च आता हा पहिल्यांदा वापरला. आता एवढा आपल्या सगळ्या गेला फवारणी सहित ते असं 13-14 हजार पर्यंत खर्च गेला सगळा.
खर्च होत होता आपलं 10-12 हजारातच उरकलं आहे, म्हणजे खर्च तेवढाच झाला पण उत्पन्न वाढायला.
हा हा 10 खर्च तेवढा झाला. खर्च तेवढा 1500 इकडे तिकडे नाही तर खर्च तेवढाच उत्पन्न आता कळेल ना आता.
हां, पण उत्पन्न आता कळलं ना. आपण ह्या हायेस्ट किती 38 टन निघलेलं आहे तुमच्या.
हा 38 तर 30 गुंठ्यामध्ये चोपन्न आहे ना पण आता वावर जमीनमध्ये आता पाण्याला लय मोठा फरक जाणवला ना.
बरं, आता ह्याच्या जमिनीमध्ये काय फरक जाणवला तुला?
पाणी साचायचं, आता पाणी सगळं ओसून घेते ते, कोरडी करते जमीन तेव्हा.
पाणी सगळं जिरीत जमीन कोरडी करते, म्हणजे जमीन वापसाला आणते, म्हणजे वापसाला आणतं म्हणजे पाणी ग्रहण करण्याची जमिनीमध्ये कॅपॅसिटी वाढली.
वापसाला आणतो हा तेव्हा हडकते वावर.
तर अशा पद्धतीने धन्वंतरीचे रिझल्ट आणि कलर एकदम अजून हिरवागार आहे.
हिरवागार कलर आहे सगळा.
आणि 10च महिने झाले ह्याला, 10 महिने. तर मग शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे की नाही? आता ह्या बघा, हे दोन्हीचा फरक, हा पिवळा दिसतोय आणि ह्याला बुरशी आली सारखी वरी वाटते, आणि ह्याला एकदम अजून कलरमध्ये छान आहे.
ना वापरलं पाहिजे. हम्म.
त्याचं पान रुंद आहे, रुंद पान आहे ह्याचं.
हम्म.
ह्याचं कसं वाटतंय, याचं थोडं पिवळं आणि 4 बोटावर.
आता ही 4 बोटावर कांडी.
हां, आणि आपल्याला बघा,
हा बघा, हे मोठा ऊस धरला तरी 4 बोटावर कांडी ही.
हां,
आणि आपले बघा इथं 4 4 8 बोटावर कांडी.
4 आणि 4 8 बोटावर. आणि ऊस बी पोसला आहे, त्या पोसण्यातून आपल्या ह्याच्यात मग फरक जाणवतो.
ऊस बी पोचला.
खर्च तर एवढाच आहे, दुकान फक्त बदललं आहे आपण यावर्षी 22-23 कांड्यावर आहे.
22च्या वरी कांड्या सगळ्या, खाली कांडीत नाही.
तर अशा पद्धतीने जबरदस्त रिझल्ट आहे. प्रत्येक शेतकऱ्याने वापरायला पाहिजे की नाही?
हा, वापरायला पाहिजे.
ऊसावाल्याने तर कंपल्सरी वापरायला पाहिजे.
कंपल्सरी वापरायला पाहिजे.
आणि आता यावर्षी मी भरपूर शेतकऱ्यांनी ह्याला आपलं कापसाला बी वापरले, सोयाबीनला वापरले बरेच शेतकरी. चांगल्या पद्धतीने त्यांनी रिझल्ट घेतलेत. त्यांचे फोन येते चांगलं खत म्हणून. तर अशा पद्धतीने जबरदस्त रिझल्ट आहे. प्रत्येक शेतकऱ्याने वापरा. धन्यवाद.